नमस्कार मंडळी, स्वागत असा आजच्या नवीन व्हिडिओत. आज इलं असे मी लग्नाक, म्हणजेच आमच्या चाळीतलो मित्र आमचो महेश साळुंके यांच्या मेहुण्यांच्या. सो अगदी थाटामाटात लग्न चालू आहे आणि काल देखील हळदीचो कार्यक्रम सुंदर झालेलो असा. तर बघताच तुम्ही ह्या लग्नाची ही चाललेली धावपळ आणि आता अक्षता पडतं, मंगलाष्टका चालू असा. मंडळी, मंगलाष्टका चालू झाली आणि म्हटलं आता ही एक नवीन व्हिडिओ करूया, तुमका दाखवूया, कारण आपलं कोकणी माणूस काही गेलो तरी आपली परंपरा, आपली रीतिरूढी कधीच सोडणार नाही. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको. मंडळी, गंमत म्हणजे कधी कधी चढाओढी सुद्धा असतात वधूवर पक्षांचे, जे मंगलाष्टका म्हणणारे असतात ना, जे हौशी, त्यांची चढाओढी सुद्धा असतात. तर मंडळी, आता सुद्धा सुंदर असे मंगलाष्टक आहे, ते तुम्ही गायन नक्कीच ऐका.
साधोनी स्थिर कर्मयोग पूजा बांधवा भूषण सारे राष्ट्रधुरीण कीर्ती करा उज्ज्वल हस्ता वधूवरा कुर्वन्तु मंगलम मंगल सावधान.
आईचा मनी दाटला आठवणी, अश्रू दिसे लोचनी, भावंडास विसरू नको तू मुली, जासी पतीच्या घरी रागाने कोणी बोलले जरी तो तुला सोडू नका नम्रता, जा सुखाने दिल्या घरी तू मुली, जा सुखाने रा शुभमंगल
सावधान. श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल या प्रथम जे कन्या निघे सासरी, माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळ डोळेसरी. बाई कुंकुमी लावूनी फळनवे ओटीमध्ये घातले. बाला सददोय सुजलई गालावरी पातले. शुभमंगल सावधान. मोठे दोन कटी फणींद्र बरवा बाई शशी शोभतो. हस्ती अंकुश पद्म पद्म परशु दंती राजकतो. पै पैजण गागुरा रुणी जुणी प्रेमे वरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्वन्तु मंगलम शुभमंगल सावधान.
आली नवती समीप नवरा घेऊनिया पूजन करा, दृष्टा दृष्ट दोघे करा वादंत्रे फुलासन मंगल शुभमंगल तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं लक्ष्मीपते तेन्द्रयुगं स्वामी शुभलग्न सावधान. गुरुदेवता ग्रामदेवता सुमूर्त
टाळ्या, टाळ्या.
अरे ना.
संतोष.
तर मंडळी, लगीन झालेला, अक्षता पडलेले आहेत आणि दोघांका सुंदर अशा शुभेच्छा दिलेल्या असतात. आणि हे बघताच तुम्ही आता अगदी गावसारख्याच पेढे वाटप चालू आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी बघताच तुम्ही तर गुलाब देखील वाटा. आणि जिया बघा कसा करता. सो अगदीच सगळी गावची मंडळी मस्त सगळी जमा झालेली असतात आणि मस्त त्या निमित्तानं गावचे लोक एकमेकांना भेटतात लग्नकार्या निमित्तान मुंबईच्या ठिकाणी. तर व्हिडिओ मंडळी कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकतास. आणि पूर्ण आपली प्रथा पारंपरिक पद्धतीनुसार ह्या लगीन होता. तर नक्कीच तुमका व्हिडिओ आवडलो असतलो. आणि मग काय मंडळी, वायच गावचे पोर जमले, मग तर गोष्ट नक्कीच मजा. हे बघा, सगळे ग्रुप आणि एकत्र असतात, त्यामुळे एन्जॉयमेंट एक वेगळीच असतात. मग गप्पा टप्पा रंगतले, शाळेतले ना बाहेरले भुतले, मजाच मजा. हे बघा. अरे लगीन झालेला, अक्षता पडलेली आणि आता रिसेप्शनचो कार्यक्रम असा. तर मंडळी, नवरा नवरी चेंज करून गेली असं तुम्ही बघतास. आणि खास विशेष लक्षवेधी तुम्ही बघताय आणि ह्यांनी एक चित्रफीत बनवलेली आहे प्री वेडिंगची, ती लावलेली आहे आणि सर्वजण तिचा मनसोक्त आनंद घेत आहेत. सुंदर अशी चित्रफीत आहे. आणि आता रिसेप्शनसाठी चाललेले आहेत. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच सांगा आणि तुमच्या देखील आठवणी सांगा ज्यावेळी तुम्ही आपल्या गावातल्या मंडळींच्या लग्नात जातास मुंबईच्या ठिकाणी. सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.